अस्मानी आणि सुलतानी संकटाने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना घेरलं आहे. मागील चार तारखेला संग्रामपूर तालुक्यामध्ये अतिवृष्टी आणि गारपीट यामध्ये आलेल्या अवकाळी पावसानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं होत्याचं नव्हतं झालं. वरवटबकाल येथील काशीराम ढगे यांचं एक एकर शेतातला कांदा त्यांनी उघडून ठेवला होता आणि व्यापाऱ्याशी सौदासुद्धा त्या अनुषंगानं झाला होता, परंतु रात्रीच आलेल्या पावसानं होत्याचं नव्हतं झालं आणि शेवटी दुसऱ्या दिवशी त्या काशीराम यांना आपल्या शेतात अक्षरशः बकऱ्या घालाव्या लागल्या. सत्तर ते पंच्याहत्तर क्विंटल कांद्याचं नुकसान झाल्याची माहिती त्यांनी आमच्या प्रतिनिधीशी यावेळी बोलताना दिली.
हां, मी काशीराम ढगे, अल्पभूधारक शेतकरी आहे. मी एक एकर क्षेत्रामध्ये कांद्याची लागवड केलेली आहे. कांदा पूर्णपणे काटून तयार होता, परंतु चार तारखेच्या पावसामुळे माझं भयानक नुकसान झालेलं आहे. जास्तीत जास्त वीस ते पंचवीस क्विंटल कांदा आला, सत्तर ते पंच्याहत्तर क्विंटल कांदा सडलेला आहे. मी त्याबाबत तलाठी यांना बी सूचना दिली आणि कृषी सहाय्यक यांना बी फोन फोनवरून बोलणं झालं, परंतु त्यांना काही चौकशी केली नाही ना, ते अजून फिरून पाहिले नाही शेतामध्ये येऊन. म्हणून मी या सरकारचा आणि या कृषी मंत्र्याचा निषेध करून पूर्ण शेतामध्ये मेंढ्या चार चार चारलेले आहेत.